नमस्कार मित्रांनो, बारामती रिपोर्टर या चॅनलवरती सर्वांचं सुस्वागतम आहे मित्रांनो. तर आज आपण आलेलो आहोत काजड येथे. काजड येथे सोळा डिसेंबरला हर्षुभाऊ केसरी मैदानाचं आयोजन केलंय. या आयोजन नियोजन कसं आहे, तर चला तर मग आयोजकांकडून जाणून घेऊ.
मित्रांनो, आपल्या समवेत या मैदानाचे प्रमुख आयोजक आहेत अं, बाबा निंबाळकर आहेत. बाबा नमस्ते.
नमस्कार.
बाबा काय सांगाल, अं, दोन दिवसापूर्वी पण तुम्ही बाईट दिली होती, आता मैदानाची तयारी कुठपर्यंत आली?
मैदानाची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. तुम्ही बघताय सगळीकडे मैदान पण अतिशय सुंदर झालेलं आहे आणि सर्व गाडी मालक चालकांना विनंती आहे की लवकरात लवकर गाडी नोंद करून सहकार्य करावे.
या वर्षी अतिशय सुंदर आणि भव्य दिव्य असं नियोजन करण्यात आलंय.
ह्या मैदान घेण्याचे एकच वैशिष्ट्य की एकच व उद्देश आहे की गोवंश संवर्धन झालं पाहिजे. त्या दृष्टीने आषाढी एकादशी निमित्त आपण हर्षुभाऊ केसरी मैदान सोळा नोव्हेंबरला आयोजित केलेलं आहे. तरी बैलमालकांनी गाड्यांची नोंद करून सहकार्य करावे.
बरं, आता कसं झालंय, मागच्या वर्षी आपण मागच्या वेळेस आल्यानंतर ने फाटी थोडीशी दुरुस्त करणे गरजेचं होतं. आता दुरुस्त केली, अतिशय सुंदर अशी फाटी केली, सुरेख केली, रोलिंग केलंय, पाणी मारून सगळं केलंय. एवढं भव्य दिव्य नियोजन करता याच्या मागचा उद्देश काय?
उद्देश एकच होता, मी म्हणण्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे आम्हाला जतन झालं पाहिजे, गोवंश संवर्धन जतन झालं पाहिजे, त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय मैदान घेण्यासाठी.
बरं, आता आतापर्यंत किती गाड्यांची नोंद झाली?
आतापर्यंत साधारण शंभर दीडशे गाड्यांची नोंद झालेली आहे.
बरं, कसा प्रतिसाद भेटतोय?
चांगला प्रतिसाद मिळतोय.
परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
चालू प्रोसेस आहे. संध्याकाळ सहीचं सही संध्याकाळपर्यंत होऊन जाईल परमिशन, संध्याकाळी ग्रुपला टाकून जाईल.
बर बरं आता काय आता काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना?
आव्हान एकच करतोय की लवकरात लवकर मैदानाची नोंद करून जितकी नोंद करचाल लवकर त्या दृष्टीने आम्हाला सहा वाजेपर्यंत.
पप्पू पाटील कळसकर आहेत. पाटील नमस्ते.
नमस्ते.
बऱ्याच दिवसानं मैदानावरती आलाय, काय कुठं दौरा कुठं आता?
नाही दौरा आहे तिथंच आता. आता मैदानाचं नियोजन केलंय आपलं बाबा लिंबाळकर, नितीन आप्पा काटकर, मैदानाचं नियोजन एक नंबर केलं. आता फाट्या पण तुम्ही बघतायच, एक नंबर.
हा,
म्हणजे इथून माग कधीच फाटी नव्हती अशी फाटी, एक खडा खडा काढला ह्यांनी आता सगळा फाटीचा.
म्हणजे फाटी अतिशय सुंदर केली.
अतिशय सुंदर, म्हणजे इंदापूर तालुक्यातली एक नंबर फाटी आज म्हणलं तरी चालेल या फाटीला, अशी तयार केली फाटी.
बरं, आता पल्ला किती ठेवलाय काय?
नऊशे वीस नऊशे वीस फूट पल्ला आहे.
नऊशे वीस आहे. बरं, रान कसं आहे पळायला?
रान कटनाचा एक नंबर रान आहे पळा बैलांसाठी.
ह्यावेळेस जी हर्षभाऊ केसरी होत आहे तर ह्या वर्षीच्या मैदानात नवीन चेहरा बघायला मिळेल का?
शंभर टक्के नवीन चारा भेटेल.
ओपनची तर बैल पळणारच आहेत, पण आदतला कसं आहे पळायला? ही
आदतला तर एक नंबर आहे आणि ओपनला पण रान बोजाची जर बैल आला तर खडा नाही, त्याच्यामुळे काहीच अडचण नाही पळायला. ओपनला खडाच नाही, बघायच नाही फाटीत फडा ठेवला.
एक बारीक ना बारीक खडा विचून येत आणि वातावरण कसं आहे एकदम.
वातावरण एकदम सुंदर.
त्याचबरोबर पुढची जी अडचण होती बैलगाडी मालकांनी तक्रार सांगितली होती,
ती अडचण मागच्या वेळेस यात्रेचं मैदान होतं काजडकरांचं, त्यांनीच त्यावेळेस केले. आता आणि ह्यांनी व्यवस्थित करून पूर्ण जवळजवळ आठशे नऊशे फूट पुढे जागा आहे, मोकळे गेले पुढं.
हा मोकळे केले सगळे. बरं, काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना?
बैलगाडी मालकांना एक ना आवाहन करीन की अखिल भारतीय बैलगाडी संघटना व इंदापूर तालुका कमिटी यांच्या वतीने लवकरात लवकर नोंद करून जेणेकरून आयोजकांना पाच सहा वाजता लोट काढता येतील, म्हणजे बैलगाडी मालकांना पण समजतं नियोजन करायला, असं आवाहन करतोय.
चालतंय. मैदान सकाळी किती वाजता चालू होईल आणि फायनल किती वाजता होईल?
नऊ वाजता, पाच वाजता फायनल.
नाना निंबाळकर आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल मैदानाची कशी काय परिस्थिती आता?
मर मैदान खूप एकदम छान केलेलं बनवलेलं आहे. मैदानाचं स्वरूप पण आप्पांनी आणि अंकलांनी एक नंबरचं केलेलं आहे. ज्याप्रमाणे प्रत्येक वेळेला गाडी मालकांच्या थोड्याशा अडचणी ज्या होते यावेळेला पूर्णपणे अंकल आणि आप्पांनी क्लिअर केलेले आहेत. मैदानाचा पल्ला पण नऊशे वीस ठेवलेला आहे आणि त्याच्यातला खडा तर काय विषयच नाही. मैदान म्हणजे आजपर्यंतच्या ह्याच्यात तर कधी असं झालेलं नाही, पण आज आप्पांनी आणि अंकलनी एक नंबरचं मैदान केलेलं आहे. बैलांसाठी आदत असो किंवा ओपनमध्ये मोठ्या बैलांसाठी असो, त्यांच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीचं मैदान असं केलेलं आहे. जे काही येणारे हॉटेलची गाडी असतील काय असतील त्यांचं पण नियोजन खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे.
काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना?
बैलगाडी मालकांना एवढंच आव्हान आहे की इथून मागे जे काय जर म्हणायचे की सणसरचं किंवा काजरचं मैदान म्हणलं की बाबा मैदान पळायला व्यवस्थित नसतं, असं नसतं, पण माझं आवर्जून सांगणं या वेळेला की जे कोणी असं बोलत होते त्यांनी आवर्जून या वेळेला बैल मैदानात आपल्या काजरच्या घ्यायला यावं असं माझं मत आहे.
म्हणजे
बैल बैलाच्या सुरक्षेच्या दृष्टीने कोणती काळजी घेतली कमिटीने?
बाई हा आपले आरोग्य खातं जे आहे त्यांना आपण पूर्णपणे सगळं इंट- म्हणजे अं, माहिती अं, काय म्हणतो आपण त्यांची परवानगी हे रीतसर केलेली आहे. त्याच्यानुसार बॅरिगेट खालून जो पल्ला आहे तर दोन्ही साईडला तर काही ताली आहेत, त्याच्या निम्म्यापर्यंत काय प्रॉ अडचण नाही, पण निम्म्यापासून पुढे आपण स- जवळपास सत्तर टक्के दोन्ही बाजूने बॅरिगेटची पण स- सुविधा चांगल्या पद्धतीने केलेली आहे.
ड्रायव्हर यांचे सासरे अं, नेताजी लोंढे. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा काय सांगाल, त्या दिवशी पण बाईट दिली, ते आव्हान केलं, तर आता काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना?
आज आवर्जून आवाहन करेन की मैदान हे ओपनच आहे, पण आदतच्या वासरांना पळता येईल अशा पद्धतीची सुविधा केली आयोजकांनी इथल्या सर्व कमिटीने की ह्या मैदानामध्ये खडा हा बघायला सुद्धा राहिलेला नाही. बैल तर पळणार आहेत, पण इथं माणसानं लोळलं तर त्याला खडा टोचणार नाही, असं मैदान झालेलं आहे.
काय आव्हान करताल?
ह्या मैदानाच्या अनुषंगाने असं आवाहन करेन की ज्या कोणाच्या गाड्या नोंद करायच्या राहिल्यात त्या बैलगाडा मालकांना लवकरात लवकर आपली पावती नोंद करून ह्या मैदानात यावावं असं मी त्यांना आवाहन करेन.
नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, अं, मैदानाची तयारी कुठपर्यंत आली?
मैदानाची तयारी नव्याण्णव टक्के झाली म्हणलं तरी चालेल.
आव्हान काय करताल बैलगाडी मालकांना? एवढं भव्य दिव्य नियोजन केलंय.
बैलगाडी मालक बैलगाडी मालकांना आवाहन करतो की गाड्या लवकरात लवकर नोंदवून सहकार्य करावे. मैदान एक नंबर आहे पळाय, काय सांगायची कोणाला गरजच नाही, महाराष्ट्रालाच माहित आहे फाटी कशी आहे. आता एक नंबर केलेले आहे.
धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध समालोचक आनंदा पवार फलटणकर आहेत. भाऊ नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, काय मैदानाच्या संदर्भात काय करायला आव्हान बैलगाडी मालकांना?
खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की महाराष्ट्रातील वेगवेगळ्या प्रकारे आपण मैदान बघतोय, पण हे जे काझडचं जे मैदान एक आदर्शत मैदान आपल्याला दरवर्षी पाहायला मिळतंय, त्याचाच आदर्श घेऊन या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या प्रकारचे बदल आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक आणि बैलगाडी चालक यांना मी निवेदन करू इच्छितो की हे अतिशय उत्कृष्ट आणि सर्व सुविधांयुक्त असणार हे मैदान आहे. या मैदानाचा आपण वेळेत लाभ घ्या, कारण लॉट काढताना जे घाई होते ती आयोजकाची घाई झाली नाही पाहिजे, याची दखल घेऊन आपण आतापासून नोंदणीसाठी सहकार्य करावे हीच आपल्याला सर्वांना महत्त्वाची विनंती आहे.
ग्रामस्थ अं, मनोज भैया पाटील आहेत आपल्या समवेत. मनोज भैया नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, पुन्हा एकदा काझड गावामध्ये बैलगाडी शर्यतीचा थरार रंगतोय, भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान होतंय आणि यावेळेस अतिशय सुंदर अशी फाटी करण्यात आली.
फाटी तर एक नंबर झालेली आहे. थोड्या थोड्या त्रुटी होत्या ते सगळं बाबा निंबाळकर, नितीन काटकर असतील यांनी सगळ्या नीटनेटके केलेले आहेत. जवळजवळ सगळं क्लिअर मैदान तयार झालेलं आहे नव्वद टक्के तरी, श- नव्याण्णव टक्के. आता आव्हान एवढंच आहे की सर्वांनी जास्तीत जास्त गाडी नोंद करून.
आव्हान काय करताल बैलगाडी?
आबा, काय सांगाल, मैदानाची तयारी सगळी पूर्ण झाली का?
मैदानाची तयारी शंभर टक्के पूर्ण झाली आहे आणि फक्त आता एवढं सांगणं की मैदानाची शंभर टक्के पूर्ण चांगली पद्धतीने तयार झाली, कुठेही एकही खडा राहिला नाही. आता बैलगाडी मालकांना एवढंच आव्हान आहे की ऑनलाईनची नोंदणी लवकरात लवकर होऊन त्या करून घ्यावी, म्हणजे लवकरात लवकर गट काढता संध्याकाळी काय होतंय ट्रान्सफर प्रॉब्लेम येतो, पुन्हा सगळेजण वन टाइम करायला वागते ते तीन चार.
बैलगाडी शर्यत क्षेत्रातील जुने जाणते प्रसिद्ध बैलगाडी मालक नितीन आप्पा काटकर आहेत. आप्पा नमस्ते.
नमस्कार.
आप्पा, काय सांगाल, मैदानाची तयारी कुठपर्यंत आली?
मैदानाची तयारी आता शंभर टक्के झालेली आहे.
बर, आता या मैदानाच्या संदर्भामध्ये तुम्ही प्रमुख आयोजक आहात, तर हॉटेल चालकांना काय आव्हान करताल?
हॉटेल चालकांना एकच आव्हान आहे की हॉटेल पूर्ण समोर अजिबात कुठल्याही गाडीवाल्याला अडथळा अडथळा आला नाही पाहिजे आणि समोर कुठल्याही दोन्ही साईडने हॉटेल लावायचे नाही. त्यांच्याकरता आम्ही सेपरेट पार्किंग केलेले आहे. जर सकाळी सकाळी आम्हाला त्या दिवशी गावल त्याला कमिटी कमिटीची मुलं आहेत त्याच्याकडून पाच हजार रुपये दंड आम्ही त्याच्यावर फाईन केलेला आहे. तो लावलेला दिसला तरी पाच हजार दंड आहे.
हॉटेल चालकाला
त्यांनी त्याच्या हा हॉटेल चालकाला त्यांनी त्याच्या जबाबदारीवर हॉटेल लावायचं.
हॉटेल चालकाला
साईडला आम्ही पार्किंग केले तिथं
कुठे केली जागा हॉटेलवाल्यांना?
उत्तर साईडला डाव्या साईडला मैदानाच्या त्याच्या समोर त्या दोन साधारण साधारण तीनशे दोनशे फुटाचं अंतर आहे सर्व त्या पार्किंगमध्ये त्यांना केलेले आहे.
मैदानाच्या उत्तरेच्या दिशेला मित्रांनो जागा केली आणि तिथं हा निकाल रेषेसमोर कोणी लावायचं.
अजिबात कुणी लावायचे नाही, त्याला फाईन आम्ही पाच हजार रुपये दंड केलेला आहे.
बरं, आणि आणि कचऱ्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान?
कचऱ्याचा संदर्भ आपापले ड्रम आणून त्यांनी आपापल्या हॉटेलचा आपापला कचरा ड्रममध्ये ठेवायचा, विल्हेवाट लावायची.
विल्हेवाट लावायची.
जर असा कोण गावला हॉटेलवाला की त्यांनी त्याच्या कचरा जसा असा विस्कळीतपणा केला असेल त्याला सुद्धा पाच हजार रुपयाची फाईन आहे. ते देवस्थानला आम्ही गावातल्या पैसे जमा करणार आहे.
बरं, त्याचबरोबर जे लांबनं बैलगाडी चालक मालक आदल्या दिवशी उद्या आले मुक्कामी इथं, तर कशा पद्धतीने सोय करण्यात आली?
त्यांची आपण सोय सगळ्यांची केलेली आहे. एक तीन ठिकाणी आपण त्यांची व्यवस्था राहण्याची, बैलांची, वैरणीची सगळी व्यवस्था केलेली आहे.
मग आल्यानंतर मी त्यांनी काय करायचं, कशा पद्धतीने तुम्हाला संपर्क साधायचा, कुठल्या नंबरवर साधायचा?
त्यांनी उद्या जरी आम्हाला हलताना जरी फोन केलं किंवा इथं या परिसरात आले तर आयोजकांना फोन करा, त्यांची व्यवस्था आम्ही केलेली आहे, फोनवर सांगतो आम्ही त्यांना.
मित्रांनो, बैलगाडी मालकांनी खास नोंद घ्यायची. इथं आल्यानंतर तुम्हाला काय अडचण असेल तर आयोजकांना थेट फोन करायचे. पाच सहा नंबर त्यांनी अवेलेबल करून दिलेले आहेत आणि आयोजकांना आपलं काय असतील, आलाय मुक्कामाला राहिला किंवा कुठं सोय केली कशी पद्धतीची ते विचारायचंय.
हो,
त्यानंतर अजून काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना नोंदीच्या संदर्भात?
नोंदीच्या संदर्भात आता बऱ्याच गाड्या तशा नोंद झालेल्या आहे आणि इथून पुढं ज्या गाड्या नोंद करायच्या त्या लवकरात लवकर उद्या संध्याकाळी सहाच्या आत गाड्या नोंद करून परत सहा नंतर कुणीही फोन करायचा नाही. आम्ही सातला क्लिअर लोट पाडणार आहे. नऊ ते दहा दहाच्या आत आम्ही सगळे जिकडे तिकडे, कारण थंडीचे दिवस आहेत, लांबनं काय येणाऱ्या गाड्या आहेत त्यांना रात्रभर जागवायचं किंवा काय त्रास नको म्हणून आम्ही ते सगळं नियोजन केलेलं आहे.
म्हणजे पंधरा तारखेला आदल्या दिवशी लॉट्स काढले जातील.
हा, आदल्या सातला.
बरं. चालेल, धन्यवाद.
हे मैदान कशा पद्धतीने पार पाडणार आहे?
ह्या हे मैदान अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या नियमानुसार पार पडणार आहे. कोर्टाच्या नियमाचे काय आहेत त्याचं उल्लंघन केलं तर इथं जा होणार नाही, एवढी दक्षता आम्ही घेतलेली आहे.
झेंडा पंच कोण आहे?
झेंडापंच आशिष मुलानी आणि पप्पू म्हणले सलीम सलीम सॉरी.
आणि समालोचक आणि समालोचक कोण कोण आहे?
समालोचक आपले अं, संपत नाना वाघमोडे, अं, पवार सर आणि अं, प्रवीण गाठे.